जर बनवा बनवीचा पार्ट टू आला तर तुम्ही त्यात काम करणार?
ऍक्च्युली मी दुसऱ्या कोणाला तरी करू देईन, कारण मी आम- आम्ही जे कॅरेक्टर करून जे अजरामर झालेलं आहे तर अ, त्याची गोडी लोकांना आजपर्यंत आहे.
हो, तरी तुमच्या डोक्यात कोण असेल?
पण कुणाची हिंमत असेल आणि कुणामध्ये एवढी धडाडी असेल तो नवीन चित्रपट करण्यासाठी, तर माझ्या त्यांना खूप शुभेच्छा असतील.
नमस्कार, मी कस्तुरी, तुमचं सिनेचित्रेमध्ये खूप स्वागत आहे. खरं तर पंचवीस वर्षाआधी जी जोडी हिट झाली होती, ज्या जोडीला लोकांनी प्रेम दिलं होतं, आज ती जोडी आपल्याबरोबर आहे.
तेच आणि एकत्र.
खरं तर मॅम, ही एनर्जेटिक जोडी आता प्रेक्षकांना पुन्हा दिसणार आहे. काय सांगाल एकंदरीत? आणि जी अश्विनी भावे आम्ही बघत होतो, जे अजिंक्य देव आम्ही बघत होतो, तेच आम्हाला तसेच दिसत आहेत. काय वाटतं पहिल्यांदा की आपण जे तसे दिसत होतो, आताही आपला लुक तसाच एकदम डॅशिंग आणि एनर्जेटिक?
ब- आ- आ- मला असं वाटतं प्रत्येकाचा स्वभाव असतो. मी डॅशिंग आहे, तोही डॅशिंग आहे, त्यामुळे मूळ स्वभाव काही बदलत नाही. रूप थोडं मात्र. आणि आम्ही काय या इंडस्ट्रीमध्ये मोठे झालेलो आहोत, त्यामुळे स्वतःला कसं अ, अ, व्यवस्थित ठेवायचं हे आमच्या जीवनाचा भाग आहे. त्याच्यामुळे you have to be, काय म्हणायचं, तुमचं शरीर सौष्ठव तुम्ही मेंटेन करणं अत्यंत गरजेचं आहे.
सर?
ॲब्सोल्युटली, ती म्हणाली तसं. आणि हे मी असं म्हणतो की हे सगळ्यांनाच गरजेचं आहे, कलाकार म्हणूनच नव्हे तर आजच्या हेल्थ is wealth आणि if you don't maintain it, it is not going to stay good with you. तेव्हा सगळ्यांनीच पाळलं पाहिजे. मी खूप पाळतो, कारण मी वर्कआउट अ लॉट, मी खूप धावतो, कार्डिओ खूप करतो, सो I do everything. आज असाच मी राहिलो असतो तर कदाचित मी बदललो असतो, पण I am because I am working towards it and taking all the efforts to be what I am. So it is it's there. आणि मग कुठेतरी जीन्स आहेत. आमचे वडील नाईन्टी थ्री पर्यंत शूटिंग करत होते, तेव्हा somewhere down the line I thankful to him also.
नक्कीच सर, कारण का घरत गणपतीच्या चित्रपटानिमित्ताने तुमचं परत कमबॅक झालेलं आहे. तेव्हाचं शूटिंग आणि आत्ताच्या शूटिंगमध्ये काही फरक वाटतो तुमच्या दोघांना?
अ, नाही, म्हणजे मला अ, माझ्या पद्धत माझ्या पुरतं सांगायचं झालं तर जेवढी सहजता मला त्यावेळेला काम करताना वाटायची तितकीच सहजता मला आज वाटते. अ, मला काय असतं ना, कितीही वर्ष उलटली तरी कॅरेक्टरचं करेक्ट लिहिणं, पात्र उत्तम कागदावर उतरणं ह्याला पर्यायच नसतो आणि जे कागदावर उतरलाय ते मांडणं यालाही पर्याय नसतो. मग बदललं काय, है ना? सो मला असं वाटतं की नवीन जन अं, म्हणजे अं, नवीन जनरेशन बरोबर काम करताना तो अनुभव सुखावह आहे की ह्यातली पुढची पिढी आमच्याही पेक्षा स्मार्टर आहे, आमच्याही पेक्षा अं, जास्त काय म्हणायचं, डेडिकेशन तेवढंच आहे. सो ते बघताना फार चांगलं वाटतं, कारण लोक असं फार उगाचच काय म्हणा बोटं म्हणत असतात की अरे सगळं बदललं आहे आणि ह्या नवीन पिढीला काय हे नाही ते नाही. माझा असा ॲटिट्यूडच नाही. I really enjoy working with young generation, कारण मी माझ्या मुलांमध्ये पण ते पाहते. त्यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचा स्मार्टनेस एवढा वाढलेला आहे आणि ते चांगला सदुपयोग करतायत त्याचा, आणि त्याचा भाग मला बनण्याची संधी मिळाली याचा मला खूप आनंद आहे.
सर, तुम्हाला काय वाटतं?
मम
<laughs> येस,
तेच बोलायचं आहे मला, त्याच्यावर वेगळं काही नाही आहे. फक्त एवढंच म्हणेन की खरंच आत्ताचे जनरेशन आणि आज ना टेक्नॉलॉजी इतकी वाढलेली आहे, त्याचा फायदा करून घेऊन आता ए आय सुद्धा आलेला आहे. आत्ताच जो मी एक चित्रपट मोठा करतो त्याच्यामध्ये एकशे चाळीस कॅमेराजनी माझी अख्खी बॉडी स्कॅन झालेली आहे. So it is something that I am you आणि we are lucky that we can still move around with the young generation आणि they are accepting us as as people who can अजून अ, काम करू शकतो आम्ही आणि खूप छान वाटतं, शिकायला मिळतं त्यांच्याकडनं.
नक्की सर, काम तर बघतोय, कोकणात शूटिंग म्हटलं की जेवणाची मेजवानी आली. किती माशांवरती आडवा हात मारला होता?
ऍक्च्युली नाही मारला, कारण आमचं पुष्कळचं शूटिंग केरळमध्ये सुद्धा झालं, तर तिथे केरळमधलं जेवण फार मला तर तिखट लागत होतं त्याच्यामुळे. आणि जनरली शूटिंग करताना मी खरं सांगायचं तर माझं खाण्यामध्ये लक्ष नसतं. I just minimal, जेवढं कामात एनर्जी राहण्यासारखी म्हणून जेवढं असेल तेवढंच. आम्ही आणि आम्हाला वेळच नव्हता. मी केरळमध्ये एक दिवस सुद्धा साईट सीइंगला गेले नाही, काहीच आम्हाला वेळच नव्हता. खूप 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 मेहनत केली आम्ही या चित्रपटाकरता, त्याच्यामुळे तशा पद्धतीने एन्जॉय नाही करता आलं.
खूप कमी. सर, तुम्ही काय?
मी फूडी नाहीच आहे, मला मी जेवतच नाही. मी ब्रेकफास्ट करतो आणि I have dinner. So मला काहीच ॲक्च्युली फरक पडत नाही. आणि मासे आपण हल्ली काय झालंय की सगळीकडेच आपल्याला ते मिळत राहतं, परंतु कोकणामध्ये थोडं वेगळापणा म्हणून तेवढंच, बाकी जेवण हे उदरम भरणम एवढंच आहे. I don't live to eat, I eat to live. So
आता आता मॅम, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, कारण का बनवा बनवी सारखा चित्रपट आणि त्यातले डायलॉग हे लोकांना आताही लक्षात आहे. जर बनवा बनवीचा पार्ट टू आला तर तुम्ही त्यात काम करणार?
ऍक्च्युली मी दुसऱ्या कोणाला तरी करू देईन, कारण मी आम्ही जे कॅरेक्टर करून जे अजरामर झालेलं आहे तर त्याची गोडी लोकांना आजपर्यंत आहे.
हो, तरी तुमच्या डोक्यात कोण असेल?
पण कुणाची हिंमत असेल आणि कुणामध्ये एवढी धडाडी असेल तो नवीन चित्रपट करण्यासाठी, तर माझ्या त्यांना खूप शुभेच्छा असतील. कारण ज्या चित्रपटाने तीस वर्ष आपल्याला हसवत ठेवलंय, त्या सब्जेक्ट मॅटरमध्ये म्हणजे त्या कथानकामध्ये इतका दम आहे की अजूनही तीस वर्ष पुढच्या पिढ्यांना हसवत ठेवू शकेल. सो कुणाला जर इच्छा असेल आणि तेवढी कर्तबगारी असेल तर त्यांनी जरूर तो चित्रपट करावा.
खूप शुभेच्छा आणि thank you so much.
thank you.
Thank you.